तब्बल 45 वर्षानंतर जनावरांचा बाजार हलला, तो आता सोरेगावजवळील AG Patil कॉलेजसमोर 20 एकरांवर भरला. रविवारपासून जनावर बाजार भरण्यास सुरुवात. हजारो पशुपालक आणि जनावरांनी बाजार फुलला. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त विजापूर रोड येथील मंदिर परिसरात जनावरांचा बाजार भरत होता. आता तब्बल 45 वर्षानंतर या बाजाराची जागा बदललेली आहे. आता हा बाजार सोरेगाव येथील AG Patil कॉलेजसमोरील अभियांत्रिकी महाविद्यालयासमोरील 20 एकर जागेवर भरली असून दरवर्षी लाखोंची उलाढाल होत असलेल्या जनावर बाजार हा फक्त सोलापूर जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातही प्रसिद्ध आहे. या तिन्ही राज्यातून अनेक पशुपालक आणि शेतकरी बाजारात जनावरे खरेदी व विक्री करण्यासाठी व्यापारी व शेतकऱ्यांची मोठी गर्दी होत असते. तब्बल 45 वर्षापूर्वी होम मैदानावरच जनावरांचा बाजार भरत होता. तिथे काही अडचण होत असल्याने सदरचा जनावर बाजार हा रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरात भरू लागला होता. दरवर्षी हा बाजार हे आहे येथेच भरत आहे याची माहिती सर्वांना होती. यावेळी सदरची जागा बदल असल्याकारणाने पशुपालक शेतकरी यांना कळणे गरजेचे होते. यासाठी विश्वस्त मंडळाने यापूर्वीच जनजागृती केली होती. त्यामुळे रविवार दिनांक 12 जानेवारी रोजी जनावरांचा बाजार भरायला सुरुवात झाली होती. मात्र महानगरपालिका आणि मंदिर समिती यांच्यामध्ये जागेबाबत काही वाद एकमत झाले नाही. शेवटी हा जनावरांचा बाजार सोरेगाव येथील AG Patil कॉलेजसमोरच्या पटांगणात भरण्यात आले. दरम्यान सोरेगाव येथील 20 एकर जागेवर चारही बाजूनी कंपाऊंड बांधण्यात आले आहे. गरजेच्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच पशुपालक, शेतकरी व व्यापाऱ्यांसाठी विविध दिवा, स्वच्छ व शुद्ध पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच मंदिर समितीच्या वतीने शेतकरी व्यापारी यांना फक्त 20 रुपयात झुणका भाकर केंद्रात जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. सदरची माहिती नीलकंठ कोनापुरे, अध्यक्ष, जनावर बाजार समिती, श्री सिद्धारामेश्वर देवस्थान कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. हां.
हां, नीलकंठप्पा मडोळप्पा कोनापुरे, सिद्धेश्वर देवस्थान हे जनावर बाजाराचं चेअरमन आहे, या काम करत आहे. त्या आता या प्रतिवर्षाप्रमाणे जनावरांचा बाजार रेवणे सिद्धेश्वर देवळासमोर भरत असते, पण महापालिकेने यावेळेला आम्हाला जागा दिली नाही आणि आता 45-46 वर्ष त्या ठिकाणी भरत असताना त्याने आम्हाला फुकट देत असते. यावर्षी 3 लाख द्या, 4 लाख द्या म्हटलं तर आम्ही आमच्या न देता आमच्या स्वतःच्या जमीन आहे त्या कोरेगाव AJ पाटलाच्या समोर त्या ठिकाणी 20 एकरमध्ये आम्ही जनावरात बाजार भरवलेला आहे आणि उत्तम रीतीने या जनावर बाजाराचा प्रतिसाद आम्हाला चांगला मिळाला आहे. आणि जनावर इतकं आले आहेत की अपेक्षापेक्षाही जनावरं, म्हशी म्हणा, खोंड म्हणा, गाई म्हणा, सगळ्या व्हरायटीचे जनावरं आमच्याकडं येऊन या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आणि त्या व्यवहारात आम्ही नफा ना नुकसान ना नफा ना तोटा या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जनावर बाजार भरवलेला आहे. आणि या प्रकारे देवस्थानाच्या कृपेने या ठिकाणी उत्तम रीतीने जनावर बाजार चाललेला आहे.
यावर्षी पाण्याचं व्यवस्था चांगलं
पाण्याची वगैरे आम्ही उत्तम सोय केली. सगळ्या जनावराला पाईपलाईनने सगळीकडे हौदं ठेवून त्याप्रमाणे त्या जवळजवळपास सगळ्या लोकांना पाण्याला त्रास होऊ नये या पाण्याने नळ कनेक्शन आहे, बोर कनेक्शन आहे आणि शेततळे केले त्याचंही कनेक्शन पाण्याचं केलं आणि लाईट विद्युतप्रमाणे सगळ्या ठिकाणी टावर उभा करून ट्रान्सफॉर्मर नवीन घेऊन आम्ही हा खर्च आणि चारी बाजूला कंपाऊंड करून घेतलेलं आहे. कुठेही कोणाला बाहेर जायची गरज नाही. 2 गेट ठेवले, एक इन आणि आउट असं 2 गेट ठेवलेलं आहे. त्या प्रकारे हा
पिण्याचं पाण्याची व्यवस्था काय केलं का तुम्ही?
पिण्याचं पाणी आहे ना, नळाचं पाणी आहे ना,
नळाचं पाणी आहे. पिण्याचं पाणी आहे.
कनेक्शन.
धक्का उतरण्यासाठी धक्का बांधलेला आहे, धुण्यासाठी फरशी केलेला आहे,
सगळं केलेलं आहे.
शेतकऱ्यांसाठी 20 रुपयामध्ये जेवण ठेवलेलं आहे.
शेतकऱ्यांना म्हणजे 20 रुपयामध्ये जेवण म्हणजे दोन भाजी, 2 चपाती, एक वाटी हे भात आणि आमटी असं द्यायचं आहे.
दरवर्षी असतं का हे जेवण?
दरवर्षी असते आमचे झुणका भाकर.
झुणका भाकर.
आलेले जनावर चहा कॅन्टीन वगैरे दुकानं आहेत, आपल्या जनावरांना लागणाऱ्या घंट्या म्हणा, दोरी म्हणा, असे दोन स्टॉल पण या ठिकाणी भरवलेले आहे. म्हणजे लोकांना कुठं बाहेर जायची गरज नाही, असं सगळं सगळ्या प्रकारे देवस्थाननी केलेले आहे.
ठीक है, धन्यवाद. हाँ.
हाँ, ये पहला साल है यात्रा है.
हाँ.
पहला रेवण सिद्धेश्वर पर होता था.
यहाँ पे तुम्हारा कुछ व्यवस्था और की है क्या नहीं कमेटी के?
व्यवस्था करे तो पानी का करे, सब करे व्यवस्था.
चाय पानी का इधर होटल वो है क्या तुम्हारे लिए?
हाँ हाँ है, इधर दूर है.
जरा दूर.
विठ्ठल जाधव, राहणार देवकुरुळे.
हां.
आणि नियोजन व्यवस्थित झालं इथलं.
तुम्ही किती वर्षापासून येता होता?
मी 5 वर्ष झाले की.
5 वर्ष.
हा.
यावर्षी व्यवस्थित नियोजन झालं आहे?
व्यवस्थित नियोजन झालं.
ठीक.
नाव बाबू पिरप्पा सुचर.
गाव कुठलं?
तारकल.
तारकल. इथं कशामुळे आला तुम्ही?
म्हशीसाठी व्यापारी.
व्यापारी आहे.
हा.
किती वर्षापासून येता होतं?
10 वर्ष, 20-25 वर्ष झालं की.
यंदाच्या वर्षी नियोजन चांगलं झालं का कमिटीकडून?
चांगलं झालं की.
पाण्याचं वगैरे व्यवस्था सगळं?
एकदम चांगलं, फर्स्ट क्लास. सिद्धाराम फावळीमध्ये इथलंही चांगलं करून खालो.
नागनाथ रंगनाथ शास्त्री.
कुठलं गाव तुमचं?
कुमटा.
कुमटा. किती वर्षापासून येता होतं?
मी इथं 15 वर्ष झालं येतो.
हां, तुम्ही व्यापारी आहे का?
नाही नाही, मी घरगुती आहे.
घरगुती आहे. मग यावर्षी पंच कमिटीने चांगलं व्यवस्था केलं आहे सगळं पाण्याचं वगैरे?
हां.
केलं का नाही?
केले की.
केलं ना. हे जागा चांगलं चांगलं झालं तुम्हाला सगळ्यांसाठी?
एकदम छान झालं. फक्त देव नसल्यामुळं आम्हाला हे वाटायला.
देव, हां.
देवस्थान नसल्यामुळं.
देवस्थान नसल्यामुळे. ठीक.
सगळं जत्रा पहिलं जसं आहे तसंच भरली आहे.
मग तुमचे जनावर किती येतात यावर्षी?
माझी जनावर तर सात आहे ती.
ह्याच्यामध्ये किती विकले गेलं?
पाच पाच दिली ती ती. तू बापू उपाशाची पाच गेली ती. माझी अजून काय गेलं नाही, एक खालगट राहिले माझं.
हां हां या शेख.
बंजनाथ शेख.
कुठलं तुम्ही?
आम्ही हत्तूरचं.
हत्तूरचं. यावर्षी कमिटीने चांगली व्यवस्था केली तुमची?
हा, केल्या ती व्यवस्था.
पाण्याचं वगैरे सगळं व्यवस्था. हां, तुमचं जनावर किती गेलेत आता? किती गेलं तर?
10 विकले.
10 विकले. ठीक.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.